काल एकनाथ शिंदे हे धाराशिव जिल्ह्यात परांडा येथे लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ तसेच त्यांनी प्रचाराचा शुभारंभ सुद्धा केला. यावेळी सर्वात मोठी चर्चा होती महायुतीतील महाबिघाडीची, कारण अजितदादांनी या कार्यक्रमाला कल्टी दिली. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. काल जिल्हाभर चर्चा होती की तानाजी सावंत यांनी काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की राष्ट्रवादीचे म्हणजेच अजित पवारांचे मंत्री आणि अजितदादा बाजूला बसले की मला उलटी होते. त्यावरूनच काल एकनाथ शिंदे यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री गायब होते. अजितदादा पवार यांनी सावंतांना उलटी होते म्हणूनच कल्टी घेतली की काय अशी चर्चा पूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यात होती. त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी तानाजी सावंतांना या तालुक्यात विधानसभेला सहकार्य करणार नाही हे स्पष्ट होतं. त्यामुळे अजितदादांनी मुद्दाम येणं टाळलं. देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा तानाजी सावंत यांची कार्यपद्धती पसंत नाही, त्यामुळे सुद्धा भाजपाने आणि त्यांनी या कार्यक्रमाला येणं टाळलं. त्यामुळे तानाजी सावंत यांना ही विधानसभा जड जाणार यात काही शंका नाही. तसेच मुख्यमंत्री शिंदे यांच्या कार्यक्रमाला सुद्धा हवी तशी गर्दी नव्हती, त्यामुळे शिंदे सुद्धा नाराज होते असं दिसतं. तुम्हाला काय वाटतं, अजितदादा नाराज कशामुळं आहेत? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.